मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी आज राज्यपाल सीपी राधाकृष्णन यांच्यासमोर राजीनामा दिला. यावेळेस मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार केसरकर यांच्या उपस्थितीमध्ये शिंदे यांचा राजीनामा मंजूर झाला व भावी मुख्यमंत्री म्हणून आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेतलं जात आहे. म्हणून महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व्हावे अशी अपेक्षा छगन भुजबळ यांनी देखील व्यक्त केली आहे. तसेच राष्ट्रवादीचे अजितदादा पवार यांनी देखील बिनशर्त पाठिंबा दर्शवल्यानं आता महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री का दोन वर्ष एकनाथराव शिंदे, दोन वर्ष देवेंद्र फडणवीस, एक वर्ष अजितदादा पवार जर हा फॉर्म्युला झाला तर अजितदादांचं स्वप्न पूर्ण होणार. महाराष्ट्रासाठी एक वर्षाचा का असेना मुख्यमंत्री अजित पवार बनणार. यामध्ये त्रिदेवांची दोस्ती फार घट्ट होणार, कारण तीन पक्षांच्या नेत्यांचं एकमत, एक विचार, तसेच आज तिघांनी मिळून केलेली मेहनत व त्यांना मिळालेले केंद्राचे मोठे योगदान, त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणामुळे व अमित शाह यांच्या भाषणामुळे, दौऱ्यामुळे मोठा प्रतिसाद मिळाला आणि आज महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेता देखील उभा राहू शकत नाही अशी परिस्थिती निर्माण केली. म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फॉर्म्युला दोन दोन एक हा महाराष्ट्राला आवडणारा फॉर्म्युला आहे. जर हा फॉर्म्युला झाला आणि अजित पवार मुख्यमंत्री पदासाठी एक वर्ष बसले तरी देखील पुढचे काही वर्ष तिघांची सत्ता राहील असं देखील राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. तसेच राजकारणामध्ये काही पण होऊ शकतं. आता तीन दिवसात मुख्यमंत्री बनणार होते, आता एक दिवस अजून वाढवून मिळालाय, म्हणून दिल्लीच्या दौरी हा निर्णय होईल. दिल्लीमधून आदेश ज्याला मिळेल तो मुख्यमंत्री बनेल आणि दोन उपमुख्यमंत्री राहतील. त्यामध्ये काही अपेक्षांनी देखील देवेंद्र यांना साथ दिली तर अपेक्षांनी एकनाथराव शिंदे यांना साथ दिली, म्हणून दोन दोन एकचा फॉर्म्युला हा योग्य राहील असं देखील आज महाराष्ट्र तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तसेच प्रत्येक आमदार जो निवडून आले आहे तिथं पक्षांचे त्यामधून देखील हा सूर निघत आहे. म्हणून सर्व आमदारांच्या भावनांचा विचार करून जर दोन दोन एक झालं तर महाराष्ट्रामध्ये नवा इतिहास घडेल असं देखील बोललं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.